अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण गेल्या वेळेस पाहिलेला होता तारक मंत्राचे पाणी तयार करताना कोणत्या चुका आपल्याला टाळायला हव्यात, जेणेकरून आपल्याला त्याची प्रचिती येईल, त्याचा अनुभव येईल. कारण काही काही चुकामुळे आपल्याला तारक मंत्राचा तारक मंत्राची प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. बघा, पण तो व्हिडिओ पाहिल्यानंतर भरपूर जणांच्या अशा कमेंट्स आल्या की तारक मंत्राचे पाणी कसे तयार करायचे ते देखील आम्हाला सांगावे. त्यामध्ये त्यामुळे आज आपण तारक मंत्राचे पाणी कशा पद्धतीने तयार करायचं ते आज आपण इन डिटेल मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाही. बघा, तारक मंत्राचे पाणी पहिले तर जाणून घ्या की तारक मंत्राचे पाणी आपण कशासाठी व कधी कधी वापरू शकतो. आपल्या रोज नित्यसेवा आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस रोज आपण पाणी भरपूर असे देखील सेवेकरी आहेत ते रोज तारक मंत्राचे पाणी देखील तयार करतात बरं का. म्हणजे आपण तारक मंत्र अकरा वेळा बोलतोच, पण त्याच वेळेस आपण तारक मंत्राचे पाणी देखील तयार करत असतो. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये शारीरिक मानसिक आजारपण असतं किंवा एखादी व्यक्ती खूप चिडचिड करत असते, एखादी व्यक्ती अचानक विचित्र वागायला लागते किंवा लहान मुलं खूप हट्टीपणा करत असतात, रागराग करत असतात, द्वेष करत असतात, उद्धट बोलत असतात, अशा वेळेस तारक मंत्राचं पाणी द्यायचं आहे. तारक मंत्र महाराजांनी आपल्याला दिलेला आहे तारण्यासाठी, महाराजांनी स्वतः दिलेला आहे आपल्याला तारक मंत्र. म्हणजे विचार करा, आपल्याला कोणत्याही संकटातून तार तारणारी अशी एक दिव्य शक्ती आहे जी आहे तारक मंत्र. आणि या तारक मंत्राची आपल्याला सेवा करायची आहे. तारक मंत्र निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, बिनधास्त राहा निर्धास्त राहा, कारण तुझ्या मागे संपूर्ण ब्रह्मांड जो व्यक्ती चालवतोय तो आपले ब्रह्मांड नायक म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यांची प्रचंड शक्ती, प्रचंड ऊर्जा आपल्या पाठीशी आहे. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशी कोणतीही गोष्ट नाहीये जी शक्य होणार नाही, अशक्य अशी गोष्ट ही शक्य महाराज करतील. त्यामुळे आपल्याला या तारक मंत्राची सेवा करायची आहे. बघा, आता तारक मंत्राची सेवा करायची, जसं की तुम्हाला सांगितलं मानसिक शारीरिक कोणतेही व्याधी असो, बाधा असो, त्या बाधेतून व्याधीतून आपल्याला मुक्तता मिळू शकते या तारक मंत्राच्या सेवेतून. आपली जी नित्य सेवा आहे ती तर आपल्याला करायचीच आहे, पण तारक मंत्राची सेवा कशा पद्धतीने करायची? जर तुम्ही एखाद्या एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीसाठी करणार असाल, म्हणजे घरातील एखादी व्यक्ती अशी आहे की जी चिडचिड करते किंवा त्या व्यक्तीसाठी तुम्हाला स्वतः ती सेवा करायची आहे, मग आजारपण का असेल, जे पाणी घेणार आहात, बनवणार आहात, त्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, अशा वेळेस तुम्ही संकल्प घ्या.
तर.
किंवा जरी तुम्ही ही सेवा करणार असाल किंवा नित्यसेवेमध्ये कंटिन्यू ठेवणार असाल तर काही प्रॉब्लेम नाही, संकल्प घेण्याची काही गरज नाही नित्यसेवेमध्ये. पण काही कारणास्तव तुम्हाला जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही आवर्जून संकल्प घ्या, कारण संकल्प केला की आपण त्या सेवेमध्ये बांधलो जातो. संकल्प कसा घ्यायचा, कसा कसा सोडायचा ते तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही अकरा दिवसाचा, एकवीस दिवसाचा किंवा चाळीस दिवसाची, एकावन्न, एकशे आठ दिवसाची ही सेवा करू शकता संकल्प घेऊन. त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. काय नाही, जास्त काय करायचं नाही, याची पूजा मांडणी वगैरे तसं काय नाहीये. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. अशा पद्धतीचा स्टीलचा ग्लास घ्या, तर तुम्ही तांब्या देखील घेऊ शकता, ग्लास देखील घेऊ शकता. पूर्ण पाण्याने, आता याच्यात पाणी घेतलेलं नाही मी, पूर्ण पाण्याने भरून तुम्हाला ग्लास घ्यायचा आहे, तांब्या तुम्ही जे तुम्हाला घ्यायचं ते. ग्लासच्या खाली तुम्हाला एक आसन म्हणजे एखादं कापड ठेवायचं आहे. आता बघा हा रुमाल आहे, तर आता हा रुमाल खाली ठेवला तर त्याच्यावरती मी ग्लास ठेवणार. अशा पद्धतीने डायरेक्ट जमिनीवरती तो ग्लास ठेवू नका, त्याच्या खाली काही आसन द्या, फुलांचं द्या, एखाद्या वस्त्राचं द्या, किंवा तुम्ही एखादा छोटा चौरंग असेल त्याच्यावरती जरी ठेवला तरी ग्लास तरी देखील चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. अशा पद्धतीने ग्लासला अगोदर आसन द्या आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बाजूला अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. बघा अगरबत्ती केमिकल फ्री असावी, त्याच्यामध्ये केमिकल नसावं, अशा पद्धतीची आयुर्वेदिक अगरबत्ती वापरण्याचा घरामध्ये प्रयत्न करा. कारण अगरबत्ती जर आयुर्वेदिक नसेल, त्याच्यामध्ये केमिकल असेल तर त्याचा परिणाम आपल्या लहान मुलावरती देखील होत असतो बरं का. त्यांना देखील ज्यावेळेस त्यांना बघा श्वास घ्यायला त्रास होतो किंवा सर्दी खोकला अशा पद्धतीचे आजार उद्भवत असतात, सतत ते आजारी पडत असतात, सतत त्यांना कफ जमा होतात. अशा वेळेस समजून जायचं की आपल्या अगरबत्तीचा, त्याच पद्धतीने आपण घरात मॉर्टिन जे लावतो मच्छरांसाठी त्याचा देखील मुलांना त्रास होतो. तर अगरबत्ती तरी आयुर्वेदिक वापर वापरली जावी, आपल्याला वापरली जाईल याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. अगरबत्ती तुम्ही आयुर्वेदिक वापरायची, कारण त्याच्यामुळे आपल्या घरातील लहान मुलांनाच नव्हे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाच त्याचा त्रास होणार नाही याची आपल्याला स्वतः काळजी घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. आसन दिल्यानंतर तुम्हाला पाणी भरून घेतलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये दोन अगरबत्ती तुम्ही प्रज्वलित करा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि महाराजांसमोर बसून संकल्प वगैरे सोडल्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात, तुमचा उजवा हात, आता फ्रंट कॅमेरा आहे, तुम्हाला डावा दिसत असेल कदाचित कदाचित हा उजवा हात आहे, उजवा हात तुम्हाला तुमच्या ग्लासवरती ठेवायचा आहे आणि मग आपल्याला सेवा सुरुवात करायची आहे. आता ग्लासवरती का ठेवावा बघा, आपल्याला हे पाणी अभिमंत्रित करायचं आहे, हे पाणी आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. बघा तुम्हाला देखील ऐकून असाल की पाण्यामध्ये प्रत्येक गोष्ट खेचून घेण्याची ताकद असते, पाण्यामध्ये प्रत्येक गोष्ट खेचून घेण्याची ताकद असते. त्यामुळे तुम्ही ऐकलं असेल, कधीही तुम्ही पाण्याच्या ठिकाणी जाल तर आपले वडीलधारी माणसं असतात, आपल्याला पाण्यापासून लांब हो असं सहज सांगत असतात. कारण बघा कधीही पाण्याच्या शेजारी गेल्यानंतर कधीही असं वाईट बोलू नये किंवा आपण कधी कधी बघा लहान मुलांना देखील म्हणतो तू शांत राहा, तू दमू नको नाहीतर पाण्यात टाकेल, असं कधीच बोलायचं नाही किंवा तू पाण्यात बुडशील असं देखील कधी बोलायचं नाही. कारण ते एक प्रकारे म्हणतात की असं बोलू नये, असं सत्य होतं. पाणी खेचून घेऊ लागतं आपल्याला, त्यामुळे पाण्यात प्रत्येक गोष्ट आकर्षित होण्याची शक्य ताकद असते. त्यामुळे आपण जे उजवा हात ठेवून जे आपण मंत्र बोलणार आहोत ते सगळे मंत्र, ती सगळी ऊर्जा पाणी खेचून घेतं आणि हे पाणी अभिमंत्रित होत असतं. आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळात आपल्याला तारक मंत्र बोलायचा आहे. काय एक वेळा बोलू का, तीन वेळा बोलू का, पाच वेळा बोलू का, नाही, तुम्ही अकरा वेळा ही तारक मंत्र बोलायचा आहे, बरोबर अकरा वेळा. बघा तुमचं तुम्हाला पाठ असेल तर ठीक, नाही तर तुम्ही श्रवण जरी केलं, पहिला श्रवण करून घ्या, तुम्ही स्वतः बोलण्याचा प्रयत्न करा, कारण स्वतः बोललेली जी ऊर्जा असते, आपण स्वतः बोलत असतो, स्वतःचा हात त्याच्यावरती असतो, त्यावेळेस ते अभिमंत्रित पाणी आणि ती ऊर्जा जास्त प्रमाणात खेचली जाते. त्यामुळे तुम्ही स्वतः बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाण्यावरती हात ठेवायचा आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठी शिरे, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विन काळही नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दादिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळेस होईपर्यंत हा हात बाजूला काढायचा नाही, हात असाच ठेवायचा आहे. तुम्हाला उजवा हात तुमचा ठेवायचा आहे. ज्यावेळेस अकरा वेळेस तुमचं बोलून होईल त्यावेळेस हे पाणी अभिमंत्रित झालेलं असतं. आता एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर त्या व्यक्तीलाच हे सगळं पाणी तुम्हाला प्राशन करायला द्यायचं आहे, प्यायला द्यायचं आहे. तुम्ही कोणीही याच्यातलं एक थेंब सुद्धा पाणी घ्यायचं नाही, त्या व्यक्तीसाठी तुम्ही केलेली आहे सेवा आहे. कारण संकल्प घेताना तुम्ही त्या व्यक्तीचं नाव बोलणार आहात, कशासाठी ही सेवा करणार आहात, त्याला कोणता त्रास होत आहे ते तुम्ही बोलणार आहात. त्यामुळे पर्टिक्युलर व्यक्तीसाठी करत असाल तर त्या व्यक्तीला संपूर्ण द्यायचं आहे. किंवा तुमचं सगळं चांगलं आहे, तुमचं सगळं व्यवस्थित घरात ओके आहे, तुम्ही घरच्यासाठी म्हणजे आपल्या संसार व्यवस्थित चालावा वगैरे व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित सेवा करत आहात, तर तुम्ही काय करायचं, याच्यातलं अर्ध पाणी घरातल्या प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. अर्ध्या पाण्याकडे बघायचं आहे आणि त्या पाण्याकडे बघत बघत पॉझिटिव्ह वाईब्सने आपल्याला बोलायचं आहे की माझा संसार सगळा व्यवस्थित सुरू आहे, माझ्या घरात कोणताच मानसिक आर्थिक किंवा मानसिक शारीरिक कोणताच त्रास नाही, आर्थिक कोणते संकट माझ्या घरामध्ये नाही आहेत, असं पॉझिटिव्ह वाईबने त्या पाण्याकडे बघायचं आहे, बोलायचं आहे. कारण जेवढ्या वेळेस तुम्ही पॉझिटिव्ह वाईबने त्या पाण्याकडे बघून बोलाल तेवढी पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह ऊर्जा, पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याकडे आकर्षित होत असतात आणि ते पाणी टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने हे तारक मंत्राचं पाणी तयार करायचं आहे. तुम्ही एकदा करून पहा, खूप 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 सुंदर याचे अनुभव येतात आणि आपल्याला याचे रिझल्ट देखील बघायला मिळतात, प्रचिती देखील बघायला मिळते. आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या तब्येतीत देखील सुधारणा व्हायला झालेली दिसेल. लहान मुलं हट्टीपणा करत असेल ते देखील शांत व्हायला लागलेले तुम्हाला दिसून येईल. त्याच पद्धतीने एखादी व्यक्ती विचित्र वागायला लागते अचानक, तर ती व्यक्ती देखील शांत झालेली तुम्हाला दिसून येईल. नक्कीच नक्कीच ही खूप अनुभव सिद्ध व महाराजांनी दिलेली आपल्याला सेवा आहे, ती नक्कीच करून बघायचं आहे. आणि शुद्ध अंतःकरणापासून पहा बघा करा, कोणतीही मला शंका आणून देऊ नका आणि महाराजांवरती विश्वास ठेवून करा. नक्कीच तुम्हाला त्याची प्रचिती नक्कीच येईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.